ज्याच्या ऊसात टोमॅटो हे आंतरपीक केलेलं असेल त्यांचा ऊस 100 आणि 100% एकरी 100 टनापेक्षा जास्त हा निघतोच निघतो. कारण आम्ही हा प्रयोग गेले 6-7 वर्ष सातत्याने करत आहोत. आमचे बरेच शेतकरी ऊसामध्ये टोमॅटो हे आंतरपीक करतात किंवा ऊस लावायच्या आधीसुद्धा त्यांच्या शेतामध्ये टोमॅटो हे पीक केलं जातं आणि ह्याचा फायदा असा होतो की त्यांचा ऊस सहजरित्या म्हणजे कमीत कमी खतं देऊनसुद्धा, कमीत कमी फवारण्या करूनसुद्धा नक्कीच एकरी 100 टनाच्या वर निश्चितपणे जातो. कारण टोमॅटोमध्ये जे काही आपले फवारे होतात आणि टोमॅटोच्या पिकामध्ये अशी काही अन्नद्रव्य तयार होतात की जी नॅचरली तुमच्या दुसऱ्या पिकाचं उत्पादन वाढवायला निश्चितच मदत करत असतात. तर चला तर मग आपण सगळ्यात महत्त्वाचं या टोमॅटोची लागवड नेमकी कधी करायला पाहिजे ते लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, खरं तर बऱ्याच वेळेला असं होतं की बरेच शेतकरी हे टोमॅटो पीक करतात आणि दर नसल्यामुळं ते सोडून देतात. पण सगळ्यात महत्त्वाचं असतं मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा मार्केटिंग. आणि मार्केटिंगचा जर आपण विचार करायला गेलो तर ज्या वेळेला आपण जून महिन्यामध्ये टोमॅटो हे लावतो आणि त्याची ज्या वेळेला उत्पादन आपल्याला साधारणपणे 45-50 दिवसानंतर सुरू होतं, त्यावेळच्या वातावरणामध्ये ऑलरेडी ज्यांच्याजवळ सल्लागार नसेल त्यांची टोमॅटोच्या बागा हा निघून गेलेल्या असतात आणि ज्यांच्याजवळ सल्लागार असेल त्यांच्या टोमॅटोच्या बागा मात्र चांगल्या प्रकारे फुलकळी किंवा फळं येऊन जास्तीत जास्त दर, म्हणजे जो दर अख्ख्या वर्षभर मिळत नाही आहे तो दर त्या 2-3 महिन्यामध्ये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यामध्ये 100% मिळत असतो. याकरता कसं नियोजन करायचं सुरुवातीपासून ते आपण पाहूया. खरं तर रोपवाटिकेमध्ये डायरेक्टली आपल्याला जे रोपं मिळतात त्यावेळेला रोपवाटिकावाल्यांनी नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे हे पहिलं आपण जाणून घेऊया. तर रोपं ज्यावेळेला 2 पानावर असतात त्यावेळेला त्यांना ॲक्ट्रा 10 ग्रॅम आणि रिडोमिल, मेटॅलॅक्झिल आणि मँकोझेब हा घटक असतो. ॲक्ट्रा आणि रिडोमिल हे औषध ड्रिंचिंग करायला पाहिजे. तर ॲक्ट्राचं प्रमाण आपण घेणार आहे साधारणपणे 10 ते 12 लिटर पाण्यासाठी. म्हणजे आपल्याजवळ जी काही झारी असते त्या झारीमध्ये आपण ॲक्ट्रा 10 ग्रॅम घेणार आहोत आणि रिडोमिल हे औषध आपण 25 ग्रॅम घेणार आहोत आणि त्यांचं जर आपण ड्रिंचिंग केलं, हे ड्रिंचिंग फक्त करत असताना 8 ते 10 दिवसानंतर आणखी एकदा करायचं आहे. ह्याचा फायदा असा होतो की आपल्या रोपांची जे तेज असतं ते इतर कुठल्याही रोपाला मिळत नाही. म्हणजे भले तुम्ही कुठल्याही जातीची रोपवाटिका करत असो, सगळे लोक फक्त बियाण्याची शिफारस करतात, परंतु एखाद्याच रोपवाटिकावाल्याचं नाव का होतं लक्षात घ्या. जो रोपवाटिकावाला ही अशा प्रकारची काळजी घेईल त्याची रोपं 100% त्याच्या पुढच्या वर्षी मागणी ही जास्तीत जास्त त्याला येणारच आहे. कारण ॲक्ट्रा आणि रिडोमिलमुळं कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही त्याला ड्रिंचिंग मिळत असल्यामुळं ही रोपं अतिशय तरारून येतात. ह्यांना रोगाचा प्रसार, किडीचा प्रसार ह्याच्यामध्ये कमीत कमी प्रमाणामध्ये होतो. दुसरा मुद्दा, ह्याला जर वातावरण जास्तच खराब झालेलं असेल पावसाळ्यात तर मात्र या टोमॅटोला आपण टोमॅटो लागवडी अगोदर आपल्याला 8 मिली पंपाला स्कोर नावाचं औषध फवारायचं आहे. या स्कोर नावाच्या औषधामुळं पुढच्या येणाऱ्या रोगाचं नियंत्रण निश्चितपणेच होतं. जरी आपण आपल्या nursery तून आपल्याला रोपं आणलीत ट्रेमधली आणि ती रोपं जरी आपण आपल्या शेतामध्ये लावणार असो तर त्याच्यापूर्वीसुद्धा त्याला जर स्कोरचा आपण फवारणी केली 8 मिली पंपाला घेऊन, सिंजेंटा कंपनीचं हे औषध येतं, तरीसुद्धा आपल्याला करप्याचं नियंत्रण बऱ्याच प्रमाणामध्ये करता येईल. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, टोमॅटो आपण एकतर मल्चिंग हे आपल्याला पाहिजेच आहे. मल्चिंगमध्ये आपण जी खाली ड्रीप टाकलेली असते त्या ड्रीपमधून सुद्धा आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि समुद्रातलं शेवाळ सीवीड अशा दोन औषधांचा आपल्याला टोमॅटो आपण आपल्या शेतामध्ये रिप्लांट केल्यानंतर लगेच पहिल्या 2-3 दिवसाच्या आतच आपल्याला यांचं ड्रिंचिंग करायचं आहे. हे ड्रिंचिंग 2 ड्रिंचिंगमध्ये आपण अंतर फक्त 4 ते 5 दिवसाचंच ठेवणार आहोत. आपण ऑलरेडीच ह्याला कीटकनाशक बुरशीनाशक दिलेलं आहे.